मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Republican social group प्रणित PL ग्रुपच्या गणेश उत्सव आरतीचा मान कॅनरा बँकेचे मॅनेजर राजेश जयस्वाल तसेच सुप्रसिद्ध व्यावसायिक अंकुश डोंगरे पाटील, शरद काळे व गणेश बत्तीसे यांना. धार्मिक देखाव्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित PL ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गणेश उत्सवाच्या आरतीचा मान कॅनरा बँकेचे मॅनेजर राजेश जयस्वाल, प्रसिद्ध उद्योजक व व्यावसायिक अंकुश डोंगरे पाटील, शरद काळे व गणेश बत्तीसे यांना देण्यात आला होता. सातपूर कॉलनी येथे गेल्या 19 वर्षांपासून PL ग्रुपच्या माध्यमातून गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. या उत्सवासाठी रिपाई नेते प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, श्री भूषण भाऊ लोंढे यांचे सहकार्य लाभते. अत्यंत वेगवेगळ्या देखावे या ठिकाणी नागरिकांसाठी दरवर्षी ठेवण्यात येतात. यंदाच्या वर्षी नागरिकांसाठी राजस्थान येथील खाटूश्याम देवस्थानाचा देखावा सादर करण्यात आला होता. नागरिकांनी मनोभावे या देवाची पूजा करावी, आपल्या मनातील इच्छा सांगावी आणि ती इच्छा पूर्ण होते. देवाची महती आहे. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या गणेश उत्सवाचे आयोजन दीपक नानाजी लोंढे व मित्र परिवाराच्या वतीने करण्यात येते. या मंडळाच्या वतीने नाशिक शहरातील विविध मान्यवरांना बोलावून आरतीचा मान देण्यात येतो. या गणेश उत्सवासाठी सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे यांचा पुढाकार असतो. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मनोज आहिरे यांनी केले होते. यावेळी जीवन रायते, GS Sawale, Jadhav कास्टिंगचे दादा जाधव, विजय अंबोरे, हनुमंत खुंटे, रवी साळवे, अजरभाई शेख, रवी मामा पालवे, नाना जाधव, दीपक उबाळे, संजय जगताप, दीपक सावकार, अमर काळे, कमलेश पगारे, विनायक साताळे, मलिक काळे, अशोक नेटावटे, दिनेश नेटावटे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कडलक, गौरव प्रधान, मलिक काळे, नाना जाधव, आनंद वानखेडे, कमलेश पगारे, रोहन पाटील, विकास काजळे पाटील, नयन कांबळे यांच्यासह दीपक नानाजी लोंढे यांचा मित्र परिवार हा गणेश उत्सव साजरा करण्यासाठी विशेष परिश्रम घेत आहेत.
दिला आहे त्याच्यासाठी खूप खूप आभार आपला. हा एक सामाजिक कार्यक्रम करताना खूप आपल्याला काय आहे ना की समाजासाठी काहीतरी आपण करू, पहिले ही विचार यावा लागतं. ते विचार आल्यानंतर आपण कसं काय त्याला हे मूर्तरूप देऊ, त्याच्यासाठी खूप खूप विचार करून, खूप खूप प्रयत्न करून असं काही एक प्रोग्राम आपण साजरा करू शकतो. आणि त्याच्यासाठी आपल्या नाना भाऊंना खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आणि या प्रोग्रामासाठी, या मंडपासाठी, या पूर्ण जे आपले कार्यक्रम आहे यासाठी जे जे लोक आपले छोटे, मनपूर्वक आभार. आणि असंच आपण एक मित्र राहू, एकत्र राहून समाजाला एक, क्या बोलते हैं उसको, एकता लेके आए समाज में. और इसके साथ मैं अपना वक्तव्य समाप्त करता हूँ. Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
मी आभार मानतो. आमच्या आधारस्तंभ नानाभाई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रम संपन्न होतोय, त्यांचे पण खूप खूप आभार. सर्व PL group पदाधिकाऱ्यांचे पण खूप खूप आभार. असंच सहकार्य असू द्या.
परिवार सर्व दरवर्षीप्रमाणे आपण मागील वर्षी आई जगदंबेच्या वणीच्या गडावरचा देखावा या ठिकाणी सादर केला होता. तत्पूर्वी वैष्णोदेवीचा या ठिकाणी गड उभारला होता. तत्पूर्वी मागच्या वर्षी आपण खंडोबा महाराजांचा या ठिकाणी जेजुरी गड उभारला होता आणि आज या ठिकाणी आपण खाटू श्याम यांचा देखावा सादर केलेला आहे. आणि निश्चितच मला विश्वास आहे, पुढील वर्षी देखील आणखी एक धार्मिक सामाजिक असा विषय असेल आणि निश्चितच त्या विषयाला पूर्ण न्याय द्यायचं काम PL group मित्रमंडळ गणेशोत्सव निश्चितच करेल, अशी सगळ्या गणेश भक्तांची भावना लक्षात घेऊन या ठिकाणी कामकाज होईल. या ठिकाणी प्रमुख पाहुणे यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी हजेरी लावली श्यामबाबांच्या चरणी, त्यांचा मंडळातर्फे, PL ग्रुपतर्फे मी खूप खूप आभार मानतो. आणि ज्यांचा ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि खाटू श्याम त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतील अशी मी बाबांच्या प्रार्थना करतो. बोला श्याम बाबा की.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.